नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मंद्रुप येथे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक तीनशे पन्नास वर्ष पूर्तीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी समारंभ व करिअर मार्गदर्शन शिबिर आज डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर संस्था, मंद्रुप येथे थाटात पार पडले. या सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते अप्पासाहेब पाटील हे होते, तर सपोनी प्रशांत हुले यांच्या हस्ते दोनशे गुणवंत विद्यार्थ्यांचा मानाचा फेटा, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रशांत हुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणासोबत तंत्र शिक्षण घ्यावे, विविध प्रकारचे तंत्र शिक्षण, खेळ व कला शिक्षण ही घ्यावे, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्रीकांत अंजुटगी, ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतगुनकी, करिअर पॉइंट सोलापूरचे श्रवण कुमार, मीनाक्षी जोकारे, स्वाती साखरे, व्ही पी कॉलेज सोलापूरचे उमाशंकर राऊत, सुप्रसिद्ध विधिज्ञ रविकांत तल्लीकर इत्यादी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या करिअर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संयोजक डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे यांनी केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना अभिजित जवळकोटे यांनी केली. सूत्रसंचालन काशीनाथ भतगुनकी व आभार मीनाक्षी जोकारे यांनी मानले. या कार्यक्रमास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पुण्यातील स्वाती साखरे, महावितरणचे अभियंता अल्लीमोरे, युवा नेते आप्पासाहेब पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य आप्पाराव कोरे, वक्ते श्रीकांत अंजुटगी, व्ही पी व्ही व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक, मान्यवर, करिअर पॉईंट संचालिका मीनाक्षी जोकारे, स्वाती साखरे, सुमित साळुंके, सुप्रसिद्ध विधिज्ञ रविकांत तल्लीकर, तालुक्यातील पत्रकार बांधव व संयोजक अभिजित जवळकोटे, सिद्धेश्वर जोकारे, तपस्वी कम्प्युटर निंबर्गीचे संचालक अविनाश जवळकोटे, सोमशंकर जवळकोटे आणि पालक, M S C I T प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे दक्षिण सोलापूर प्रतिनिधी पैगंबर मुल्ला यांनी.